मित्रांनो, नगरपालिका नगर परिषदेचा निकाल लागला आणि ही जी आचारसंहिता होती ही थांबली. मित्रांनो, आता त्याच्यातच मा राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा झाली आणि ती आचारसंहिता राज्यामध्ये चालू झालेली आहे. मित्रांनो, याचा काही प्रत्यक्ष परिणाम हा अतिवृष्टी अनुदान असेल, रब्बी अनुदान असेल, लाडकी बहीण योजनेचा हप्ता असेल, त्याच्यानंतर Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता असेल, याच्यावरती काय होऊ शकतो, नेमके हे हप्ते वितरित होऊ शकतात की नाही, याच्या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी योग्य आणि खरी ती माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो, त्याच्यामुळं लाईक नक्की करा. मित्रांनो, अतिवृष्टी आणि रब्बी अनुदानाचं वितरण जवळजवळ साडेसहा हजार कोटी रुपयाचं वितरण हे राज्यातील शेतकऱ्यांना करायचं बाकी आहे. शेतकऱ्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती केवायसी क केल्या गेली, त्याच्यानंतर फार्मर I डीचे जे इश्यू होते ते देखील मोठ्या प्रमाणावरती मार्गी लावण्यात आलेले आहेत. पण ह्या नगरपालिका असतील, नगरपरिषदा असतील, याच्यामध्ये हे जे अतिवृष्टी अनुदान, रब्बी अनुदानाचं वाटप करणारे जे महत्त्वाचे अधिकारी होते ते या या निवडणुकीमुळं अडकलेले होते. काही ठिकाणी निवडणुका झालेल्या होत्या, काही ठिकाणी लांबवण्यात आलेल्या होत्या. त्या लांबवण्यात आल्यामुळं त्या मतदानाच्या पेट्या असतील, त्याचे स्ट्रॉंग रूम असतील, त्याच्या म्हणजे शेतकऱ्या म्हणजे त्या त्या अधिकाऱ्याचं हे जबाबदारी असल्यामुळं त्यांना याकडे लक्ष देता आलं नाही. आणि आता ही आचारसंहिता संपली, याचा निकाल लागलेला आहे. आता राज्यामध्ये महानगरपालिकेची घोषणा ही राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून करण्यात आली, पण त्याचा फारसा परिणाम या अतिवृष्टी तसेच रब्बी अनुदानावर होणार नाही, कारण महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकरी नसतात आणि शेतकरी हे ग्रामीण भागामध्ये तालुका स्तरावरती म्हणजे ग्रामीण भागामध्येच असतो. त्याच्यामुळं महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता जरी असली तरी अतिवृष्टी असेल, रब्बी अनुदान हे वाटप केल्या जाऊ शकतं आणि राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून देखील त्या पद्धतीचं स्टेटमेंट करण्यात आलेलं होतं की त्यामध्ये कोणत्याही प्रकारची आडकाठी ही राज्य निवडणूक आयोग आणणार नाही आणि हे अनुदान तुम्ही शेतकऱ्यांना वाटप करू शकता. याबद्दलचं स्टेटमेंट देखील राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जारी करण्यात आलेलं होतं. मित्रांनो, नगरपालिका असतील, नगरपरिषदा असतील, याच्यामध्ये जर हे अनुदान जर का वितरित केलं असतं तर मतदान हे प्रभावित होऊ शकलं असतं. पण आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता आहे, त्याच्यामुळं जोपर्यंत पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत हे अनुदान वितरण चालू होणार आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे ज्यांचे के वाय सी पूर्ण झालेले आहे, ज्यांचे फार्मर I D number आलेले आहेत, अशा शेतकऱ्यांना हे अनुदान तात्काळ वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो, याच्यानंतर देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांची के वाय सी जर का पेंडिंग असेल तर ती के वाय सी पूर्ण करून घ्या, किंवा आता हे जे अधिकारी आहेत हे आता रिकामे झालेले आहेत आणि यांच्या माध्यमातून देखील याकडं आता मोठ्या प्रमाणावरती लक्ष देऊन हा प्रश्न, हे जे साडेसहा हजार कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे याकडं मोठ्या प्रमाणावरती लक्ष देऊन हे वाटप करण्याचा प्रयत्न आता हे राज्य सरकार असेल प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येतील. मित्रांनो, त्याच्यानंतर लाडकी बहीण योजनेचा जर का विचार केला तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा याच्यामध्ये आडकाठी निर्माण होऊ शकते. ती कशी? तर महानगरपालिका क्षेत्रामध्ये लाडक्या बहिणींची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे आणि जर का निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जर का हप्ता वितरित केला गेला तर याचा मोठा फायदा हा राजकीय पक्षाला होऊ शकतो. अर्थातच तो कोणाला होणार आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण तरी देखील राज्य शासनाच्या माध्यमातून या लाडक्या बहिणीचा हप्ता वितरित करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत की हा हप्ता रेग्युलर वाटप करण्यात येतो आणि हे सांगून की बुवा एका महिन्याचा हप्ता जरी नाही दिला तरी दुसऱ्या महिन्याचा हप्ता द्यावाच लागणार आहे. म्हणजे जरी नाही दिला म्हणजे दोन महिन्याचा हप्ता एकच वेळेस द्यावा लागेल किंवा तीन महिन्याचा हप्ता देखील एकाच वेळेस लाडक्या बहिणींना वितरित करण्यात करावाच लागणार आहे. त्याच्यामुळं राज्यावरती त्याचा बोजा हा वाढू शकतो आणि त्यामुळं लाडक्या बहिणींचा हप्ता वितरित करण्यासाठी निवडणूक आयोगानं मंजुरी द्यावी या पद्धतीचे म्हणजे शासनाच्या माध्यमातून प्रयत्न केले जाणार आणि चालू आहेत ते. पण निवडणूक आयोग याच्यासाठी सहमत होतं की नाही हे मात्र बघावं लागणार आहे, कारण याच्यामुळं निवडणूक प्रभावित होऊ शकते. मित्रांनो, त्याच्यानंतर हे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता याच्या या हप्त्यासंदर्भात अद्याप देखील राज्य शासनाच्या माध्यमातून कुठलाही जी आर काढण्यात आलेला नाही. सतराशे ते साडेसतराशे कोटी रुपयाचा निधी हा या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या वाटपासाठी लागणार आहे. आणि आता हे महानगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे, हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. हा हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून तरतूद केली जाईल आणि रा राज्यातील शेतकऱ्यांना हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा लवकरच वितरित केला जाऊ शकतो. मित्रांनो, महानगरपालिकेच्या आचारसंहितेचा फारसा असा परिणाम किंवा निवडणुका त्यामुळं प्रभावित होऊ शकतात अशातला काही भाग नाही आहे, कारण ग्रामीण भागातले शेतकरी असतात, महानगरपालिका क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकरी नसतात, त्याच्यामुळं शेतकरी ह्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता वितरित केल्यामुळं ह्या महानगरपालिकेच्या निवडणुका प्रभावित होऊ शकत नाहीत. त्याच्यामुळं हा हप्ता वितरित करण्यासाठी हा कोणतीही अडचण निर्माण होणार नाही असं वाटतंय. पण आता नेमका राज्य सरकार त्याबद्दल काय निर्णय घेतं, जर का राज्य सरकारची मानसिकता असेल तर हा हप्ता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता असेल, अतिवृष्टी रब्बी अनुदानाचं वाटप असेल, हे होऊ शकतं. फक्त लाडक्या बहिणींचा हप्ता हा अडक अडकण्याची शक्यता आहे, कारण महानगरपालिका क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती महिलांची संख्या असते आणि त्यामुळं हा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य निवडणूक आयोग नेमका काय निर्णय देतं हे मात्र बघावं लागणार आहे. पण नमो शेतकरी महासन्मान निधी असेल, त्याच्यानंतर अतिवृष्टी रब्बी अनुदान असेल, या संदर्भात वाटप करण्यासाठी कोणतीही आडकाठी सध्या तरी नाही आहे. त्याच्यामुळं हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हे होते एक महत्त्वाचा अपडेट. चला भेटू अशाच माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.